नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार आहे 500ची तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार आहे 500ची तेजी. पण येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार आहे 500ची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार आहे 500ची तेजी. पण येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार 500ची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीवरती मागणी आणि पुरवठ्याचा कसा परिणाम होत आहे आणि या सर्वांमध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे त्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार 500ची तेजी? या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. सध्याच्या कंडिशनला जर कापसाच्या बाजारभाव पातळीचा विचार केला तर ही बाजारभाव पातळी आहे 7200 ते 7500च्या दरम्यान. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री प्रचंड घटली आहे. जी विक्री इथून 3 ते 4 आठवड्यापूर्वी 2 लाख गाठीच्या आसपास होती, हीच कापसाची विक्री 90,000 गाठींपर्यंत पोहोचली आहे आणि कापसाची विक्री इथून पुढे याच पद्धतीनं घटत राहणार आहे, कारण देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा हा अत्यंत कमी आहे. सोबतच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी आहे. कापसाचा बाजारभाव हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये 100 सेंट्सच्या वर पोहोचलाय. त्यामुळे जागतिक कापूस बाजारभाव आणि देशांतर्गत कापूस बाजारभाव यांच्यामध्ये 15 ते 20% फरक आहे आणि यामुळे भारतातून कापसाची निर्यात वाढण्याची प्रचंड शक्यता आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यात आपल्याला येत्या 30 दिवसात प्रचंड गॅप निर्माण होताना दिसू शकतो आणि यामुळे कापसाच्या बाजारभावात येत्या 30 दिवसात 500 रुपयांची तेजी आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग कापसाची बाजारभाव पातळी कुठून कुठपर्यंत पोहोचणार? तर सुरुवातीला कापसाचा बाजारभाव येत्या 30 दिवसात 7750 पार जाईल व अनुकूल परिस्थितीमध्ये येत्या 30 दिवसात जर कापसाचा बाजारभाव 8000 पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी इथं जाणकारांचं स्पष्ट मत आहे. कापसाच्या विक्रीचा जर विचार करत असाल तर सध्या कापसाची विक्री थांबवून जर आपण 30 दिवस थांबलात तर आपल्याला कमीत कमी 300 ते 500 रुपयांचा फायदा प्रति क्विंटल होऊ शकतो, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. त्यामुळे एकदाच कापूस विक्री न करता प्रत्येक तेजीमध्ये जरा जपून आणि टप्प्याटप्प्यानं करा कापसाची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.